तर माणसानं काय चाललंय रेश्माताई? दळण करायचं चाललंय गव्हाचं. वारं सुटलं होतं खूप, चला म्हणलं गव्हाचं दळण तरी करूया. गवत काढायचं होतं अंगणातलं, तर पटेमागं लयच गवत झाले. म्हणलं वारं सुटले म्हणल्यावर आधी दळण करावं. छान असं उपणून घेतलं आणि आता चाळणीने चाळून हे करायचं. तर सगळ्यांना धन्यवाद, मनापासून मनपूर्वक आभारी. खूप खूप तुम्ही साऱ्या माझ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या सगळ्यांनी. इंस्टाग्रामवरती, फेसबुकवरती इतक्या कमेंट्स, इतक्या लाईक की असं भारी वाटलं मनाला की एवढी लोकं आपल्यावर प्रेम करते ती. त्याच्यामुळं म्हटलं सगळ्यांचं मनापासून सगळ्यांना एकदा धन्यवाद करावं. आज आहे बड्डे, पण आमचं ते नाहीत घरी, त्याच्यामुळं काय हे करायची काय हेच नाही. पण पोरांच्यासाठी संध्याकाळून केक कापायचा. आणि हे का कोंबड्यांची मिठी दान करते म्हणल्यानंतर सगळेच गोळा होऊन आले. त्यांना वाटलं चला इकडं आता काय <laughs> दिवस गावलाय कायला आपल्याला. सकाळी काढला होता व्हिडिओ, बरेच जणांनी बघितला असून, कोणाचा बघायचा राहिला असून. आणि तुम्ही सगळ्यांनी छान अशा कमेंट पण केल्या, त्या भारी वाटलं. त्याच्यामुळं पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद. सगळ्यांनी खूप सारे आशीर्वाद दिलेले आहेत बड्डेच्या. आज काय वातावरण खूप वेगळंच आहे, असं थंड वारं पण मात्र भरपूर सुटले. अश्विनी आज तिकडे बसली, आली नाही इकडे. म्हणलं काम सगळं आवरलं, आता म्हणलं दळण तरी करावं. काल अण्णा घरी होता, आजारी होता त्याच्यामुळं, पण आज गेले सगळे शाळेत. आज पण म्हणत होता राहू का मम्मी घरी, म्हणलं नको राहू बाबा, शाळेला सारखं सारखं सुट्टी, उगाच कशाला, पुरी शाळेत जायच्यातून तू घर राहायचा, तू पण जा म्हणलं. बऱ्याच जणांचं खूप मेसेज आलेत, व्हॉट्सअपला पण टाकलेत, इंस्टाग्रामला, फेसबुकला पण. सगळ्यांना हे करायचं काय एवढं शक्य नाही, पण ज्यांना ज्यांना जेवढं शक्य आहे व्हिडिओद्वारे सगळ्यांचं मी आपलं आभार मानले सगळ्यांना. फोन किंवा असं हे करून एवढं नाही व्हायचं, कारण काय एवढे 200-300 जणांना, 400 जणांना शक्य नाही ना. म्हणून म्हणलं चला एक व्हिडिओच काढून टाकावं. दळण चाललंय, दळण करत करत बसल्या बसल्या एक म्हणलं बोलूनच व्हिडिओ काढून टाकावं सगळ्यांचे. मनपूर्वक सगळ्यांना आपलं मनापासून सगळ्यांचं धन्यवाद आणि सगळ्यांना शुभ दुपार. Bye bye. असंच प्रेम राहून द्या. मस्तपैकी व्हिडिओ बघत जा, कमेंट करत जा, लाईक करत जा. <laughs> कोंबड्या आल्या गावाच्या डिगाव.